गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. सुसाट कार चालकाला पोलिसांनी समज द्यावी, नागरिकांची मागणी. सध्या सुसाट चालकांचा सर्वत्र हैदोस दिसून येत आहे. सुसाट कार चालकावर त्वरित कारवाई करण्यात येईल का, अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांतून होत आहे. अनेक ठिकाणी सुसाट कार चालकाचे वेगवेगळे किस्से समोर येत असताना आज पाचोरा शहरातील बस स्टँड रोडवरील रस्त्यावर आज एका कार चालकाने सुसाट वेगाने कार चालवताना दिसून आला आहे. चक्क या गाडी चालकाने सुसाट गाडी चालवून अनेक वाहनांना कट मारत आपण कसे सुसाट गाडी चालवतो याचा नमुना दाखवला. मात्र यामध्ये एखाद्याचा जीव गेला असता किंवा जखमी झाला असता तर याला जबाबदार कोण, असा देखील सवाल सर्वसामान्य नागरिकातून उपस्थित होत आहे. या कार चालकाला सुज्ञ नागरिकांनी थांबवून समज दिली असता त्याने ऐकून न घेता निघून गेला. पोलीसवाला एकशे बारा न्यूज नेटवर्ककडे सुसाट वाहन चालकाच्या गाडीचा फोटो पाठवण्यात आला आहे, तरी संबंधित कार चालकावर कारवाई करण्यात येईल का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, पोलीसवाला एकशे बारा.